20 वर्षापासून आहेत आहेत मैदानात, मानत नाहीत कधी ते हलकी भारी जात.
दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
संकट समयी देती साथ,
पूर्णा शहरातील डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक सभागृह येथे परभणी रत्न माजी नगर उपाध्यक्ष आंबेडकर घराण्याचे एकनिष्ठ असलेले तथागत मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम भैया खंदारे यांचा वाढदिवस अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भंते पय्यावंश यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
संकट समयी देती साथ, हाच आहे अंदाज. अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज, अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज. बौद्ध धम्माच्या तत्वामधले तत्व हे महान, दानामधले श्रेष्ठ दान करती अन्नदान, सर्वांसाठी सर्वाबरोबर,
वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवरांनी उत्तम भैया खंदारे यांच्या सामाजिक राजकीय कार्याची उजळणी करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संतोष अण्णा एकलारे, माजी नगराध्यक्ष हाजी कुरेशी, रौफ कुरेशी, अखिल अहमद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, मनोज उबाळे, दिलीप जोंधळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, दादाराव पंडित, विरेश कसबे, रफिक कुरेशी, धारबा गायकवाड, वाघमारे, प्रकाश वावाळे, त्र्यंबक खिल्लारे, आनंद दिपके, अंबादास डोंगरे, साहेबराव सोनवणे, नागेश एगडे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, अनिल खर्ग खराटे, महेंद्र खर्ग खराटे, मगदुम कुरेशी, प्रवीण अग्रवाल, डॉक्टर संदीप जोंधळे, चांद बागबान, PRPचे तालुका अध्यक्ष संजय शिंदे, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद सोनकांबळे, कांचन ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, त्र्यंबक कांबळे, अमृत कऱ्हाळे, अखिल अहमद, प्रक्षित सवनेकर, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड सह महिला मंडळाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वांसाठी सर्वाबरोबर आहे घरंदाज. अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज. श्रीकांत हिवाळे कौतुकाची थाप. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरही देती कौतुकाची थाप. महास्थवीरा सवेही भंते मंगल व्हावे अमाप. समाज सारा देतोय साथ, समाज सारा देतोय साथ, नाही कुठले राज. अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज. वाढदिवस हा आहे त्यांचा की उचला शुभेच्छा.
प्रवीण कनकुटे, राहुल जोंधळे, नागेश गोबाडे, उत्तम कापुरे, शिवा हातागळे, गौतम गायकवाड, सचिन इंगळे, सुधाकर मगरे, नरेंद्र जोंधळे, भीमा वावळे, अरविंद पवार आदींनी परिश्रम घेतले.
कारण बंधूंनो, या जगामध्ये कुणीच कुणाला लहान करू शकत नाही. या जगामध्ये कुणीच कुणाला लहान करू शकत नाही आणि उत्तम भैयासारखं कार्य हे कुणीच करू शकत नाही.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर यांनी केले तर सर्वांचे आभार माजी नगर उपाध्यक्ष उत्तम भैया खंदारे यांनी मानले.
आणि म्हणून वाढदिवस हा आहे त्यांचा की उचला शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभावे ही साऱ्यांची.
दरवर्षीच ते करतात, त्या पद्धतीनं यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात ते करत आहेत. आपल्या सर्वांना कसं आहे, कुठलाही कार्यक्रम असो, छोटा असो मोठा असो, काही माणसाच्या डोक्यामध्ये राजकारण आणि निवडणूकच असते. आता निवडणूक आली म्हणून हे करायला लागलं असं म्हणजे काय अजिबात कुठल्या वेळेला कोणतं डोक्यात आणावं कोणतं नाही याचं काही भान असतं. लग्न कार्य आहे, वाढदिवस आहे, किंवा घरगुती कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे, राजकीय महापुरुषाचा कार्यक्रम आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये फरक आहे आणि त्या त्यावेळेला तोच कार्यक्रम डोक्यात आणला पाहिजे किंवा वेगळा विचार करण्याची गरज नाही. बघा, आपले डोळे आहेत ना, आपल्या डोळ्यानं जाकीरभाई, आपल्या डोळ्यानं दुसऱ्याच्या डोळ्यातला कचरा दिसतंय, पण आपल्या डोळ्यातला कचरा दिसतंय का? नाही दिसत. होय येरमाले बाई, आपल्या डोळ्यानं दुसऱ्याच्या डोळ्यातला कचरा पाहता येत, पण आपल्या डोळ्यानं आपला कचरा नाही दिसत, त्याला दुसऱ्यानंच पाहावं लागतं. म्हणून आपण कोणत्या दृष्टिकोनातून कुठल्या कार्यक्रमाकडे कसं पाहतो हे जास्त महत्वाचं आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहामध्ये आमचे नेते आदरणीय उत्तमभैया खंदारे यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी साजरा झाला. मी त्यांना सर्वप्रथम त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे भैया यांनी आपल्या सामाजिक, राजकीय, धार्मिक कारकिर्दीमधून जे आपलं नाव लौकिक मोठं केलेलं आहे, यापुढेही भविष्यामध्ये त्यांनी त्यांची प्रगती उत्तरोत्तर हो ही सदिच्छा मी तथागत चरणी व्यक्त करतो.
दरवर्षी तथागत मित्र मंडळाच्या वतीनं माझ्या वाढदिवसाचे आयोजन लावले जातं आणि या कार्यक्रमाला पूर्णा शहरातील सर्व जाती धर्माचे लोक येऊन शुभेच्छा देत असतात. मी सर्वप्रथम तथागत मित्र मंडळाचे आभार व्यक्त करेल, कारण त्यांच्यामुळं आज मला जे कार्य करायची जे ऊर्जा मिळते ते कार्यकर्त्यामुळे असते. हे सर्व श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जातं, कारण आज जवळपास 20 वर्षापासून माझा वाढदिवस सर्व आनंदाच्या वातावरणामध्ये या पूर्णा शहरामध्ये साजरा करत असतात आणि आमच्या खंदारे परिवाराच्या व तथागत मित्रमंडळाच्या विनंतीला मान देऊन दरवर्षी सर्व पूर्णा शहरातील विविध धार्मिक, सामाजिक, राजकीय संघटनेचे पदाधिकारी, सर्व बौद्ध उपासक उपासिका त्या कार्यक्रमाला येऊन उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवतात. आणि तसेच प्रत्येक कार्यक्रमामध्ये पूर्णेचे जे वैभव आहे, पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात आणि हे असे कार्य करण्यासाठी मला प्रेरित करत असतात. मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करेल आणि सर्वांनी आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून मला ज्या शुभेच्छा दिल्या, मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय भीम.